जय श्रीराम मंडळी, आज आपण एकदम सोप्या पद्धतीने घरातल्याच साहित्यात परफेक्ट प्रमाण घेऊन कापसासारखा मऊसूत स्पॉन्ज केक बनवणार आहोत. आणि हा केक पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट व्हावा, बिलकुल बिघडू नये यासाठी काही टिप्स पण मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ बिलकुल स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. इथे मी सर्वात आधी टीनला बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि त्यावर थोडंसं तेल लावून घेत आहे. Step by step process follow केली की आपला केक बिलकुल बिघडणार नाही आहे. आता इथे मी टीनला छान तेल लावलेलं आहे. आता आपण ड्राय इन्ग्रेडियंट घेत आहोत. इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे, एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे, पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि यात मी चिमूटभर मीठ टाकत आहे. यामुळे ना आपल्या केकची चव खूप छान येते. आता आपण हे चाळून घेऊयात. आपली पहिली टीप हीच आहे की ही प्रोसेस नक्की करायची आहे. यामुळे ना छान हवा भरल्या जाते आणि आपला केक छान परफेक्ट व्हायला मदत होते. आणि इथे आपलं हे ड्राय इन्ग्रेडियंट चाळून झालेलं आहे. आता आपण पुढची स्टेप करूया. या बाउलमध्ये मी अर्धा कप दही घेतलेला आहे आणि यात मी अर्धा कप तेल टाकते. केकसाठी कधीही आपल्याला स्ट्रॉंग वास असलेलं तेल वापरायचं नाही आहे. हे मी रिफाईंड ऑइल वापरलेलं आहे. आता यात मी पाऊण कप पिठी साखर घेतलेली आहे. एक कप मैद्याला मी इथे पाऊण कप पिठी साखर वापरत आहे. आता आपल्याला हे एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. कंटिन्युअसली दोन ते तीन मिनिट मिक्स करायचं आहे, ज्यामुळे यातले इन्ग्रेडियंट सेपरेट दिसणार नाहीत. आणि इथे बघू शकता मी हे या पद्धतीने एकदम छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पुढची स्टेप करून घेऊयात. आजचा केक आपण कढईत बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवले आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ हे ओव्हनचं काम करतं, त्यामुळे मी मीठ टाकले. तुम्हाला जर मीठ वापरायचं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालते. या प्लेटऐवजी तुम्ही ही स्टँड वापरली तरीही चालते, पण मी इथे प्लेट वापरत आहे. आता आपण या वेट इन्ग्रेडियंटमध्ये तयार केलेलं ड्राय इन्ग्रेडियंट टाकून घेऊयात. दुसरी टीप ही आहे की आपल्याला हे मैद्याचं मिश्रण थोडं थोडं करत आपल्याला हे टाकायचं आहे. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची टीप आहे ही की आपल्याला हे एकदम हळूवारपणे मिक्स करायचं आहे आणि एकाच डायरेक्शननी मिक्स करायचं आहे. जर तुम्ही हे फास्ट मिक्स करत राहिलात तर यामध्ये जे बबल्स तयार होतात, सोडा टाकल्यामुळे जो गॅस तयार होतो तो गॅस निघून जातो आणि आपला केक बसण्याची शक्यता आहे. आता हे बॅटर परफेक्ट होण्यासाठी यामध्ये मी दूध ओतत आहे. दूध पण आपल्याला एकदम हळूहळू टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाहीये. आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता मी सगळी प्रोसेस एकाच डायरेक्शननी करत आहे. तुम्हाला वाटत असेल मी ही सगळी प्रोसेस खूप फास्ट करते, पण तसं नाहीये. मी हे सगळी प्रोसेस हळूवारपणे करत आहे. जर मी हे हळूवार केलेलं दाखवलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल.
इथे तुम्ही बघू शकता मी स्पॅच्युलाने अशा पद्धतीने हे मिश्रण मिक्स करत आहे आणि तुम्हालाही अशाच पद्धतीने या स्पॅच्युलाने हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या बॅटरचे कसे प्लेट्स पडत आहेत. याचा अर्थ आपलं हे बॅटर परफेक्ट झालेलं आहे. इथे मला अर्धा कप दूध लागलेलं आहे. मैद्यानुसार दुधाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकते. आता आपल्याला हे लगेचच टीनमध्ये ओतायचं आहे. यासाठी आपल्याला सर्वात आधी टीन तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे हे लगेच ओतता येईल. तुम्ही या केक टीनऐवजी तुमच्याकडे जर फ्लॅट सरफेस असलेला कोणताही स्टीलचा डबा असेल तर तुम्ही तेही यूज करू शकता. आणि बटर पेपरच्या ऐवजी तुम्ही तेल लावून त्यावर जर मैदा स्प्रेड केला तर ते बटर पेपरसारखंच काम करेल. आता आपली चौथी टीप ही आहे की आपल्याला हे चांगल्या प्रकारे टॅप करायचं आहे, जेणेकरून आपला केक छान एकसारखाच फुलून येईल आणि ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आता मी हा केक टीन या कढईमध्ये ठेवलेला आहे. कढई छान गरम झालेली आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला हे तीस ते चाळीस मिनिट बेक करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, मीडियम नाही, हाय तर नाहीच. आणि पहिले दहा ते वीस मिनिट झाकण बिलकुल उघडायचं नाही, कारण बाहेरची हवा आतमध्ये जाते आणि आपला केक चांगला फुलणार नाही. आणि इथे आपले चाळीस मिनिट झालेले आहेत आणि आपला केक एकदम छान बेक झालेला आहे. यावर मी जे ताट ठेवलं होतं ते केकच्या सरफेसला लागल्यामुळे हा केक जरासा दाबला गेलेला आहे. आता इथे मी टूथपिक टाकून बघते तर आपली टूथपिक एकदम छान क्लीन झालेली आहे. याचा अर्थ आपला केक एकदम परफेक्ट बेक झालेला आहे. आता आपला केक गार होण्यासाठी काही वेळ आपल्याला हा केक कढईतच ठेवायचा आहे. आणि इथे आपला केक छान गार झालेला आहे. हा केक गार झाल्यामुळे या टीनपासून हा केक थोडासा मोकळा झालेला आहे. केक गरम असताना जर तुम्ही काढण्याचा प्रयत्न केला तर तो केक चांगल्या प्रकारे बाहेर निघणार नाही आणि केक क्रॅक होण्याची शक्यता असते. आता इथे मी केक बाहेर काढण्यासाठी लाकडाचा चाकू घेतलेला आहे, जेणेकरून या टीनला स्क्रॅचेस पडणार नाहीत. आता कधीही केक बाहेर काढताना चाकूच्या बॅक साईडने आपल्याला केक बाहेर काढायचा आहे, ज्यामुळे आपला केक कट होणार नाही आणि इझिली डिमोल्ड होईल. आता आपण हा केक एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. केक टिनला मी तेल लावून बटर पेपर ठेवल्यामुळे हे खूप इझिली बाहेर निघलेलं आहे. आणि इथे बघू शकता, वाव, आपला केक एकदम भन्नाट झालेला आहे. कलर बघू शकता तुम्ही किती सुरेख आलेला आहे. बिना ओव्हनचा गॅसवर कढईमध्ये हा केक आपला मस्त बेक झालेला आहे, एकदम छान मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता आपण हे कट करून घेऊयात.
आणि इथे मी केकचे छान छोटे छोटे असे पीसेस केलेले आहेत. आणि इथे बघू शकता आपला केक किती स्पॉन्जी झालेला आहे, एकदम मऊसूत अगदी कापसासारखा हा केक आपला झालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने बिना अंड्याचा जाळीदार मऊसूत असा हा आपला केक तयार आहे. एकदा तरी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून स्टेप बाय स्टेप जर तुम्ही हा केक बनवलात तर शंभर टक्के गॅरंटी देते तुमचाही केक पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट होईल. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही केक करत असाल तर तुम्हाला विश्वासही बसणार नाही की हा केक तुम्हीच बनवलात म्हणून. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care, जय श्रीराम.